शिरपूर शहादा महामार्ग दुरुस्तीकरण झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. अरे या दहा कोटीला नाही म्हणत. अरे एनएचएआय काय म्हणत? दहा कोटीला नाही म्हणत. बापाचे
अरे एनएचएआय काय म्हणतंय?
दहा कोटीला नाही म्हणत.
एनएचएआय काय म्हणतंय?
दहा कोटीला नाही म्हणत.
शिरपूर शहादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे. खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे. मागील दोन वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे, तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या मार्ग महामार्गाची अवस्था ढिसाळ आहे. रोज होणारे अपघात, खड्ड्यांमुळे जाणारा जीव, तरीही हे शासन प्रशासन एनएचएआय यावर लक्ष देत नाही. एनएचएआय ला इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का होत नाही, हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे. आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर फर्स्टच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यवधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं. आज वड पौर्णिमासारखा शुभ दिवस आहे. वडचा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या दहा बारा दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये एनएचएआयच्या कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या एनएचएआयच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही.